नमस्कार माझ्या सगळ्या ताईंना, मैत्रिणींना, कशा आहात सगळेजण? मस्त राहा, मजेत राहा. मी lifestyle janhavi माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आज आहे बघा शनिवार आणि आज आहे संकष्टी पण. तर आज दिवसभरातलं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे बघा. तर सगळ्यात आधी म्हणलं की आंघोळ करून घ्यावी. आंघोळ ह्या करून घेतलं की परत कसं मोकळं होतं. आंघोळ ही करून घेतलीस आणि परत म्हणलं की फरशी पण पुसून घेऊया. स्वराला पण आंघोळ घालून घेतलेली मी. आणि इथं बघू शकता छकुली बसल्या. तर छकुली काय आज स्कूलला गेली नाही, तिचं स्कूल नसतं आहे आज सॅटर्डेला. मग ती बसलेलीच, तिची लुडबुड चालू होती मधनातनं. आणि स्वरा गेलेली स्कूलला, तिची आहे एक्झाम चालू. तर आज होतं प्रोजेक्ट द्यायचं स्कूलमध्ये, ड्रॉइंगचं होतं आज. तर तिची सगळी तयारी केली आधी, तिचं आवरून दिलं, आंघोळ हे करून तिला नाश्ता वगैरे दिला आणि तिला आधी स्कूलला पाठवलं. म्हणजे परत म्हणलं की आपली कामं कसं हळूहळू करता येते. एकदा तिला स्कूलला पाठवले की म्हणजे आपलं कसं म्हणजे तिला स्कूलला जायचं असते, त्यामुळं घाई खूप भरपूर होते आणि नंतर कसं हळूहळू मी करू शकते. मग आंघोळ हे आधी करून घ्यावं म्हणलं ना, आंघोळ झाल्या झाल्या म्हणलं की फरशी ही पुसून घ्यावी. आणि इथं बघू शकता तुम्ही, मी मॉपनेच फरशी पुसत आहे. आणि म्हणजे जसं टाईम भेटेल तशी मी करते. कधी कधी हाताने पण पुसते आणि कधी कधी मॉपने पण पुसते. जर वेळ असेल जर माझ्याकडे भरपूर तर मी हातानेच पुसून घेते, कारण की मला वाटते मॉपने पुसण्यापेक्षा फरशी हाताने पुसली की खूप स्वच्छ निघते. म्हणजे कानाकोपऱ्यात घाणही राहिलेली अगदी व्यवस्थित हाताने घेता येतं आपल्याला. पण मॉपने तसं मला वाटतं इतकं स्वच्छ फरशी नाही पुसत. पण आता वेळेची जर बचत करायची असेल किंवा वेळ तर तुम्हाला सांगितलेच मी, जर मागे पुढे झालेला असेल तर मग वेळ होते, त्यामुळे मग मॉपने कसं लवकर होतं, त्यामुळे मग मी आज मॉपनेच फरशी पुसून घ्यायला लागली. आणि आज होती संकष्टी पण, आणि आज माझा उपवास पण असतो, त्यामुळे म्हणलं की आधीच मी झाडू पण मारून घेतलेला सगळा असतो स्वच्छ. आणि नंतर मग म्हणलं फरशी पुसून घेऊया. मग हे बघू शकता तुम्ही, चालली माझी फरशी पुसायची. आणि नंतर म्हणलं देवपूजा पण करून घ्यायची आहे, कारण की आज लवकरच सकाळी म्हणजे कधी कधी ह्यांनी पण देवपूजा करतात, कधी कधी मी करते. म्हणजे जर ह्यांनी जर सकाळचे देवपूजा वगैरे केली तर रात्री तिन्हीसांच्या वेळेलाही मीच आरती लावते. म्हणजे ह्यांना आवडतं देवपूजा हे करायला, मग ह्यांनी हे कधीतरी करते ती, कधीतरी मी पण करते. तर जवळजवळ बघा बघू शकता तुम्ही, किती जरी आपल्याला कंटाळा आलेला असला, काही जरी झालं असलं तरी रोजची कामं काही ठरलेलेच आहेत गृहिणींना, तरी पण आळस न करता कशी कामे करायची तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे. तर हे बघू शकता, झाले माझं झाडू झालं, परत फरशी पण पुसून झाली. आणि मला देवपूजा करून घ्यावी. देवपूजा पण बघा मी करून घेतले बघा. आरती ही आता म्हणलं की लावून घ्यावी.
बघू शकता तुम्ही, माझी देवपूजा पण झाली. आणि देवपूजात मी नेहमीच कापूर हे नंतर ऊद हे सगळंच कायमच लावत असते देवापाशी. आणि परत उंबर पूजनसुद्धा करते आणि उंबरट्याला बाहेर पण हळदी कुंकू पण लावून घेते. आणि मी काय करते, एक बघा मी आरतीच घेतलेली आहे, त्यामध्येच थोडंसं तांदूळ आणि लवंग आणि त्यामध्ये कापूर पण जाळते बघा. म्हणजे काय होतं, चांगलं असतं म्हणते घरासाठी आपल्या, निगेटिव्ह कसं एनर्जी घरात येत नाही आणि घरातल्यांसाठी खूप चांगलं असतं. त्यासाठी मी हे असं करते बघा, कापूर आणि लवंग पण जाळते बघा बाहेरच आपल्या चौकटीपाशी. आणि झाल्यानंतर म्हणलं की हे बघू शकता तुम्ही, रांगोळी पण काढले, दोन्ही बाजूला स्वस्तिक काढले, पावले काढलेले आहेत छान अशी. आणि झाल्यानंतर म्हणले की चला जाऊया आता किचनमध्ये. किचनमध्ये आल्यानंतर किचनमधलं रुटीन चालू झालं जेवणाचं. आणि तोपर्यंत झालेली आमची स्वरा. तर स्वराला स्कूलमध्ये असं बघा मी प्रोजेक्ट बनवून दिलं होतं आणि ते प्रोजेक्ट होतं ते कन्नडचं होतं. कसं तरी मी बनवलेलं, मला येत नव्हतं तरी पण. आणि ही जी लुडबुड चालू झालेली, हिला टॉय हे काढायला येत नाही मला सांगत होती ती. मला घाई गडबड झालेली आधीच, जेवण वगैरे लवकर बनवायचं होतं, तर तिला म्हणलं जा तुझं तू काढ आरशामध्ये बघून. आणि कसं होतंय मला वाटतंय दुसरं बाळ झालं ना आपल्याला, आपल्या पहिल्या बाळाकडे आपलं खूप दुर्लक्ष होतं मला वाटते का तर माझ्यावरून तर तुम्हाला सांगते, कारण की जशी ती चकुली झाली तसं स्वराकडं खूप दुर्लक्ष होतंय. म्हणजे आधी कसं तिच्याकडे लक्ष दिलं जात होतं, तिला काय हवं नको ते सगळं म्हणजे गोष्टी बघता येत होत्या. जशी ती दुसरी बाळ होतं आपल्याला तसं त्या सगळं दुसऱ्याच बाळाचं आपण करायला लागतो, कारण ते लहान आहे असं वाटतं. मग ही पण लगेच मोठी होत नसते ना दुसरं बाळ झालं त्यामुळं. पण काय होतंय घरात ॲडजस्टमेंट कामाची पण करायची असते, प्लस स्वराचं इकडं टिफिन आवरायचा, परत प्लस छकुलीचं सगळी म्हणजे आंघोळ, खाणं पिणं, तिला जेवायला वेळ लागतो, हे सगळं बघता बघता मग असं तिला टाईमच दिला जात नाही. आधी कसं चकुली व्हायच्या आधी द्यायला म्हणजे देत होते तसा. मला वाटतं हे प्रत्येकाच्याच बाबतीत होत असेल, दुसरं बाळ झालं की पहिल्या बाळाकडे आपलं दुर्लक्षच होतं. पण असं करू नये मला वाटते, कारण त्याच्या मनावर काय परिणाम होत असेल तर समजतं. आजकाल तर मुलांना भरपूर समजतं, मग नंतर ते आपल्याबद्दल गैरसमज मनात निर्माण करून घेण्यापेक्षा तसं करू नये मला वाटतं. त्यामुळं मला आज तुमच्यावर असं शेअर करू वाटलं म्हणून मी शेअर केलं. आणि बघू शकता तुम्ही, मी आज कढीच करणार होते आणि कढीसाठी मी सिंपल अशी कढी केली. म्हणजे आधी फोडणी दिली बघा, मोहरी, जिरे आणि कढीपत्ता. आणि त्यासाठी मी एक वाटण तयार केलं होतं, म्हणजे काय मिरची, लसूण, कोथिंबीर हे बारीक करून घेतलं बघा. मी खलबत्त्यातच बारीक केलं, मिक्सरला वगैरे नाही लावलं, कारण की जरा मोठं मोठं असले ना मिरच्या वगैरे तर खूप छान लागते कढी. आणि मी माझ्या पद्धतीने करते, तुम्हाला कसं वाटतं नक्की मला सांगा. तर दाखवलं तुम्हाला मी. आणि त्यामध्ये नंतर मी आता हे इथं ताक मिळत नाही, कुठं मिळते काय माहीत नाही. मग ते दहीच घेऊन येते ती. मग दहीचं मी त्या आपलं जे चॉपर असतं कांदा टमॅटोचं त्यामध्येच मी असं मागे पुढे जरा केलं ना तर ते दहीचं ताक बनून जातं. थोडंसं पाणी मिक्स करायचं. मग हे बघू शकता माझी कढी पण तयार झालेली आहे. खूप छान अशी झालेली, खूप छान सुगंध येत होता बघा. आणि इकडं चाललेलं सरा चुकलीचं खेळायचं, खेळणी कशी घरभर पसरलीत बघा. आणि मी पण म्हणलं आज नको काय तिला बोलायला, खेळते तर खेळू दे. आणि आज माझा उपवास असल्यामुळे म्हणले की खिचडी पण बनवून घेऊया लगेच. आणि खिचडी पण मी कशी बनवते तुमच्याबरोबर शेअर करते. तर खिचडीसाठी बघा मी बटाट्याचे काप आपल्या कापून घेतलेले आहेत, अगदी असे पातळ जाडसर नाही कापलेले. आणि ते कढईमध्ये टाकले आणि नंतर मग त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलं. मीठ ॲड केल्यानंतर म्हणजे त्या म्हणजे मिठाच्या पाण्यात थोडंसं शिजले जातील ना ते बटाट्याचे काप, त्यासाठीच मी थोडेसे म्हणजे पातळच कापलेले, जाडसर कापलेले नव्हते. आणि नंतर तेल पण ॲड केलं, म्हणजे तेलात कसं तळलं जाईल अजून, म्हणजे कच्चे तर राहणार नाही. आणि नंतर मग ही शाबू मी भिजत घातलेला आणि त्यामध्ये म्हणलं शेंगदाण्याचं कूट पण आता मिक्स करून घ्यावं, असं मी खालतीच मिक्स करून घेतलं. तोपर्यंत बटाटे पण छान असे तळत होते, कारण थोडे थोडे कच्चे राहिले तर नाही चांगले लागत, त्यामुळं बघा चांगलं भाजू द्यायचं. नंतर मग मी त्यामध्ये मिरची ॲड केली. मिरची तर मला खूप तिखट आवडतं, त्यामुळं मग मिरची ॲड केली. ते सगळं मिक्स केलं. मिक्स केल्यानंतर बघितलं आधी बटाटे कच्चे तर नाहीत ना लागत, तर बटाटे चांगले शिजलेले तेलामध्ये पण आणि त्या मिठाचं पण पाणी होतं ना त्यामध्ये पण छान असे शिजलेले, तळलेले पण. आणि मग नंतर बघा मी आता शाबू त्यामध्ये मिक्स करते, ॲड करते. तर हे बघू शकता मी ॲड केलं बघा. आणि अगदीच असं मी सिंपल पद्धतीने करते, तर तुम्ही कशा पद्धतीने करता शाबू नक्की मला कमेंट करून सांगा. तर ही तयार आहे बघा माझा शाबू करून, किती छान असा. या सगळेजण खायला, कुणाकुणाचा उपवास असतो संकष्टीचा नक्की कमेंट करून सांगा मला. आणि सकाळचा नाश्ता वगैरे झाला आणि दुपारचं जेवण पण बनवून झालं. आणि जेवण बनवून झालं की लगेच मग गॅस cleaning ला पण घेतलं आणि भांडी पण मग मी आवरून ठेवलेली, मग राहिलेली फक्त बघा माझे कपडे, कारण की लागलीच मगाशी ते फोडणी देताना कढीची फोडणी देताना तेलाचे ठिपके वगैरे वर भिंतीवर स्टाईल्सवरती पडले होते, ते पण म्हणलं लागलीच क्लीन करून घेऊया, म्हणजे परत कसं निवांत होईल. सकाळचं कसं आपण जरा लवकर उठलं ना आपलं सगळे कामं व्यवस्थित होऊन जातात.
त्यामुळे सकाळी जरा लवकर उठावं म्हणजे सगळी कामं लवकर होऊन जातात बघा. माझं पण तसंच झालं, सकाळचा नाश्ता वगैरे झाला, परत नाश्ता म्हणजे माझा तर उपवास आहे, पण स्वराचा, छकुलीचा ह्यांचा नाश्ता वगैरे झाला. स्वरा स्कूलला गेली, परत छकुलीला पण नाश्ता दिला. जेवण पण दुपारचं मी बनवलं, खिचडी पण झाली बनवून. आणि नंतर आता मी गॅस पण क्लीन करायला घेतला बघा. एकदा कसं सगळी कामं आवरली की निवांत झालं म्हणजे निवांत होते, त्यामुळे लागलीच मी हातासरशी म्हणलं आता भांडी पण cleaning करून घेऊया. हे बघू शकता तुम्ही, तर माझे झालेले आहेत बघा. किचन म्हणजे kitchen cleaning, गॅस cleaning झाला, परत बेसिन पण स्वच्छ मी भांडी घासून हे घेतली. आणि आता म्हणले की थोड्याफार शेंगा मला खूप आवडतात, आणलेल्या होत्या घरात आधीच्याच शेंगा भुईमुगाच्या आपल्या, आणि मग त्या म्हणलं भाजून घेऊया, तोपर्यंत ह्यांनी येतीलच म्हणलं, तोपर्यंत झालं म्हणजे बरं होईल भाजून छान. आणि नंतर म्हणलं की टेरेसवरती जाऊया, कपडे वाळत घातलेले ते घेऊन यायला. आणि गेलो टेरेसवरती, ऊन होतं आधी गेल्यानंतर, आणि अचानकच पाऊस सुरुवात झाला, म्हणजे ढग बघू शकता तुम्ही अगदी काळे असे झालेले. आणि खूप छान वाटत होतं वरती गेल्यानंतर. म्हणजे मी फारशी अशी बाहेर जात नाही, घरातच असते. आणि वरती गेल्यानंतर म्हणजे एकदम असं प्रकाश दिसत होता, असं खूप मस्त वाटत होतं वरती, असं वाटत होतं बसावं. गेलेले तर म्हणलं थोडा वेळ बसावा, पोरी पण खेळतील. म्हणून पाऊस इतका मोठा यायला लागला.